Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे. आजचं सेशन मराठीचं आहे. T C S I B P S pattern आपण बघतोय सगळेच, म्हणजे आपण गणित बुद्धिमत्ता तर घेतो आहे, इंग्लिश घेतो आहे, लाईव्ह जी के घेतो आहोत, तांत्रिक घेतो आहोत, मराठी सुद्धा आपल्याला घ्यायचं. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आहे. हॅपी न्यू इयर ऑफरमध्ये सध्या प्रवेश चालू आहेत, तुम्ही घेऊ शकतात ऍप्लिकेशनवर जाऊन. पंचवीस प्रश्न महत्वाचे, थोडे हटके प्रश्न टाकले मी, जरा वेगळे प्रश्न टाकले आहेत जे मागच्या टेस्ट आहेत त्यापेक्षा, पण यांचाही सराव तुम्हाला असला पाहिजे. काय म्हणतो पहिला प्रश्न, गाढवाने शेत खाल्ले पाप ना पुण्य, या म्हणीचा अर्थ सांगा. निर निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात, मूर्ख माणसाचे मृत्यू व्यर्थ जातो. पुढे गाढवाला दान दिले तर पुण्य पदरात पडत नाही, चोराने शेत चोरले तर ते दान ठरत नाही. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, इथे गाढव आलं, इकडे गाढव आलं, शेत खाल्ले, शेत चोरले, हे फसवण्यासाठी असतं, ना पाप ना पुण्य. निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात, गाढवाने शेत खाल्ले पाप ना पुण्य. जो माणूस काही कामाचाच नाही ना, त्याच्यावर उपकार करून काही फायदा नाही, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा अं बऱ्याच वेळेस अनुभवाला येत असतं. निश्चितपणे त्या गोष्टीला अर्थ सुद्धा आपल्याला दिसतो. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. चला सगळ्यांनी एकदा पटपट पटपट लाईक करा बरं आणि शेअर करा आपल्या मित्र मैत्रिणींना. मुख्य सेविकेची बॅच आपली चालू आहे, टी I टीची बॅच चालू आहे, समाज कल्याण भरती गृहपाल असेल, निरीक्षक असेल, निरीक्षक, गृहपाल, लघुलेखक, लघुटंक लेखक सगळ्यांसाठी ती एकच बॅच आहे, सिलेबस सेम आहे. टी I T आहे, कंबाईन प्रीची सुद्धा आपली बॅच चालू आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन होऊ शकता. पुढे पुढील वाक्प्रचाराचा यथोचित अर्थ सांगा. यथोचित म्हणजे उचित, यथोचित म्हणजे उचित. प्रस्फूर्त होणे म्हणजे काय बघा, स्फूर्ती मिळणे, स्मरण न पावणे, तजेला मिळणे, प्रसरण पावणे, प्रस्फूर्त होणे म्हणजे काय? दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रस्फूर्त होणे म्हणजे स्फूर्ती मिळणे, एखाद्याला काहीतरी जोश देण्याचं काम आपण करतो आहे, स्फूर्ती मिळवण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. मोटिवेट होणे एखादी व्यक्ती, त्याच्यासाठी तो शब्दप्रयोग. ग्रंथात मागाहून इतरांनी घातलेला मजकूर. बघा टीसीएस मध्ये ना अशी थोडीशी शब्दसंग्रहावर असे जरा जास्त प्रश्न येतात. याला काय म्हणणार तुम्ही, आवृत्ती म्हणणार, प्रहसन म्हणणार, प्रक्षिप्त म्हणणार, प्रकरण म्हणणार. हा प्रश्न तसा आलेला आहे याच्या आधी. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे.
तीन नंबरचा प्रश्न आहे. आवृत्ती जी पुन्हा पुन्हा निघते, प्रहसन नाही, प्रकरण नाही, प्रक्षिप्त. तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे. आणि देतायत उत्तर रोशनीजी, सलमा, आदित्य, सोनाली, पूनम, विराट, पायल, माधुरी, सुषमाजी, कविताजी, वैशालीजी. चलो पटपट पटपट अजून उत्तर द्यायचे आहेत पटापट. हे बघा, मी आहे ना मुद्दाम आज गणित बुद्धिमत्ता घेतला नाही, कारण दररोजचा थोडासा अवघड वाटणारा विषय दररोज घेतला ना काही जणांना बोर वाटते. थोडं एका दिवशी जरा मराठी घ्या, इंग्रजी घ्या, जी के घ्या, असं सगळं मी मिक्सिंग करतोय. चालेल ना? की फक्त गणित बुद्धिमत्ताच घ्यायचं दहा वाजता, मला तेही सांगा. थोडं मिक्सिंगही पाहिजे, इतर अभ्यासही आपलं करायचा आहे. अद्यापही आपण लोकांना जुन्या चाकुरीच्या बाहेर काढू शकलेलो नाही या वाक्यातील विधेय विस्तार ओळखा. उद्देश विस्तार आणि विधेय विस्तार. अद्यापही जुन्या चाकुरीच्या बाहेर काढू शकलेलो नाही, लोकांना जुन्या चाकुरीच्या बाहेर, लोकांना बाहेर काढू शकलेलो नाही. विधेय म्हणजे काय? क्रियापद. इथे विधेय विस्तार विचारलेला आहे, क्रियापदाचा विस्तार विचारलेला आहे. उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. चलो, काय वाटतंय? चार नंबरचा प्रश्न आहे. पहिला मुद्दा, बाहेर काढू शकलेलो नाही. हे जे काढू शकलेलो नाही ना, हे या ठिकाणी क्रियापद एक प्रकारचं, म्हणजे नाहीला ते काढू शकलेलो, हे धातू साधित लागलेले आहेत, इथपर्यंत क्रियापद. मग क्रियापदाच्या आधी जे आहे का ते विस्तार आहे. आपण कोण? आपण आपण हे करताय, त्याच्या पुढे जे ना लोकांना जुन्या चाकुरीच्या बाहेर, हे जे ना हे विधेय विस्तार आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. पुढील वाक्यरचना केवळ वाक्यात रूपांतरित करा. बघा, केवळ वाक्यात रूपांतरित करा. गंगा नदी ही अतिपवित्र आहे, ती तीर्थाचे तीर्थ झाली आहे. गंगा नदी ही अतिपवित्र आहे, ती तीर्थाची तीर्थ झाली आहे. तीर्थाचे तीर्थ असलेली गंगा नदी अतिपवित्र आहे. अतिपवित्र अशी गंगा नदी तीर्थाची तीर्थ झाली आहे. गंगा नदी अतिपवित्र असल्यामुळे तीर्थाची तीर्थ झाली आहे, तीर्थाची तीर्थ झाली आहे. बघा बरं, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. काही वेळेस म्हणजे अभ्यास कमी असेल नसेल तर सगळंच तर बरोबर दिसते. पहिला मुद्दा काय? गंगा नदी अतिपवित्र आहे, ती तीर्थाची तीर्थ झाली आहे. काहींना वाटेल सुरुवात झाली ना गंगा नदी अतिपवित्र आहे, मग तिथूनच आम्ही करू. खरं म्हणजे केवळ वाक्यामध्ये रूपांतरित करायचं आहे. हे दोन्ही वाटू शकतं, पण नाही, हे दोन्ही नाहीये. तीर्थाचे तीर्थ असलेली गंगा नदी अतिपवित्र आहे. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. हा प्रश्न दिसतो तेवढा सोपा नाहीये.
हा फसवणार आहे आणि हा ज्यांचा फसत नाही ते जिंकणार आहे. कारण चांगला अभ्यास असेल ना मग तुम्ही एकदम सरळ केवळ म्हणजे केवलच काढतात. नयन कसे म्हणू या तर चंचल मासोळ्या, दंत कसे म्हणू या तर कुंद कळ्या. बघा इंटरेस्टिंग आहे. रूपक, उत्प्रेक्षा, अपन्नुती, दृष्टांत. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नयन कसे म्हणू या तर चंचल मासोळ्या, म्हणजे नयनाला झाकण्याचं काम या ठिकाणी होत आहे, त्यालाच आम्ही चंचल मासोळ्या असं म्हणतो आहे. दंत कसे म्हणू या तर कुंद कळ्या, दाताला झाकून कुंद कळ्या असं दातांना त्या ठिकाणी कुठेतरी उपमा देण्याचं काम होत आहे. रूपक, उत्प्रेक्षा, अपन्नुती. जेव्हा मूळ जे आहे, उपमेय जे आहे त्याला झाकून ते उपमेयच आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा अपन्नुती अलंकार होतो. पोलीस भरतीची बॅच आहे तेजस जी, तुम्ही abhyas katta वर जाऊन घेऊ शकता. पोलीस भरतीची, तलाठी भरतीची, सरळ सेवेची सगळ्या बॅचेस आहेत. तुम्हाला पुस्तकं the less, प्रयोग ओळखा, हे the less आहे ना तुमचा प्रयोग ठरवतं. पुराण कर्मणी, शक्य कर्मणी, नवीन कर्मणी, कर्तु कर्म संकर. तू मला पुस्तक the less. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे जे आहे ना, तू मला पुस्तक the less, हा नवीन कर्मणी आहे. हा म्हणजे हे स्पेशल वाक्याचे, हे वाक्य म्हणजे पाठच असलं पाहिजे तुमचं, इथे चुकण्याचा विषयच नाही आला पाहिजे. पुढील वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कोणता अर्थ व्यक्त होतो असं म्हटलंय. अंगी धैर्य असणाऱ्यांनीच हे करावे. आता अंगी धैर्य असणे काय म्हणणार याला तुम्ही? आज्ञार्थ, संकेतार्थ, विद्यार्थ, स्वार्थ. ज्यांच्यामध्ये ती क्षमता आहे त्यांनीच हे करावं. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सामर्थ्य हे याच्यातून व्यक्त होतं. हे सामर्थ्य दर्शवणार काय? स्वार्थ तर नाहीच आहे. संकेतामध्ये अट असली पाहिजे, आज्ञा नाहीये. राहिला विषय विद्यार्थ वा वि वे, वा वि वे या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहेत? बघा, कोणत्या विभक्तीचे प्रत्यय सारखेच आहे. खरं म्हणजे ते प्रत्यय काय माहिती आहे तुम्हाला? स, ला, ते, आणि पुढे अनेक वचनात स, ला, ना, ते. पाठ केलेला असेल तुम्ही सुद्धा, मी घेतलंय करवून ते बेसिक लेक्चर बघा, मराठीचे लेक्चर घेतलेले. नऊ नंबरचा प्रश्न, उत्तर तुमचं पाहिजे.
हा, ते प्रत्येक कर्माला लागलंय की कर्त्याला लागलंय याच्यावरून ती विभक्ती ठरते. कर्त्याला प्रत्यय लागला तर विभक्ती कोणती, कर्माला लागला तर विभक्ती कोणती, हे ओळखता आलं की मग तुम्ही जिंकायला लागलात. मजा तर तिथे. हे सगळ्यांनाच येतं, हे सगळ्यांनाच येतं द्वितीय आणि चतुर्थी. पण द्वितीयासाठी हा प्रत्यय कशाला लागला पाहिजे, हे शेपूट कशाला जोडावं लागेल, कर्त्याला कर्माला? याचं उत्तर ज्यांना येतं त्यांनी समजायचं आपण आहे ना टॉप लेवलचे लोक आहे, कोणाचंही काम नाही ते. हे उत्तर कोणालाही देता येत नाही, मी तुम्हाला शिकवलेलं आहे. ज्यांना नाही येत त्यांनी abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. एकच कट्टा abhyas katta बेस्ट, दुसरा ऑप्शन नाही. तू नोकरीच लागला म्हणजे माझी काळजी दूर होईल या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता इथे जर बघितलं, तू नोकरीच लागला म्हणजे नोकरीच लागण्याचा इफेक्ट आहे काळजी दूर होणं. उद्देश, परिणाम, विकल्प, संकेत. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे जर तरचा विषय आहे का? इथे काय, इथे याचा हा परिणाम आहे, परिणाम बोधक उभयान्वयी अव्यय आम्हाला म्हणावं लागेल. दहा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, उत्तर आम्हाला दोन द्यावं लागेल. च या वर्गातील च, छ, ज, झ याचे उच्चार आम्ही च, छ, ज, झ असेही करतो आणि च, छ, ज, झ असेही करतो. दुहेरी उच्चार या ठिकाणी आम्ही याचे करतो आहोत. ओके, मग ती दुहेरी काय असणार? कंठ्य, मूर्धन्य, कंठ्य, तालव्य, दंततालव्य, दंत्य, औष्ट्य. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय त्याच्यामध्ये जर अयुक्त असेल तर ते दंत तालव्य आणि ययुक्त असेल तर ते तालव्य. तालव्य आणि दंत तालव्य. चमचा म्हणायचं की चमचा म्हणायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं, तसं नाहीये, प्रत्येकाला अर्थ आहे. बघा, ती जी एन एम साठी वगैरे सरळ सेवेची बॅच आहे, सरळ सरळ टेक्निकल जे आहे ते तुम्हाला करावं लागेल. इतर गोष्टी मी करवून घेतोय. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के ज्यांना करायचंय मुळासकट त्यांनी इथे यायचंय. कोणतं विधान योग्य आहे? बघा, सामान्य नामाचं अनेक वचन होत नाही, विशेष नामाचं अनेक वचन होतं, सामान्य नामाचं अनेक वचन होते, भाववाचक नामाचे अनेक वचन होते. योग्य विधान. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, इंटरेस्टिंग आहे. योग्य एकच आहे. सामान्य नामे मी म्हटलं नदी, एक नदी आहे, नदीचं काय झालं, नद्या झालं, झालं ना अनेक वचन. पहिले विधान तर चुकलं. विशेष नामाचं अनेक वचन होतो, आम्ही म्हणलो रमेश, रमेशचं काय होणार, रमेशा, अजिबात नाही चुकलं. सामान्य नामाचं अनेक वचन होतं, यस होतं. नदीचं नद्या झालं. भाववाचक नामाचं अनेक वचन होतं, सौंदर्य, सौंदर्य नाही, हे नाही होत. इथे उत्तर तीन असलं पाहिजे. मी पुढे जातोय.
कोणत्या वाक्यामध्ये द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरले आहे? द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आपण आला आम्हाला आनंद झाला. तू स्वतः कष्ट करत जा. कोणी कोणास काय म्हणावे, ज्याने मारले त्याला विचारा. इंटरेस्टिंग. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. द्वितीय पुरुषवाचक, आपण आला आम्हाला आनंद झाला. आपण समोरच्या बद्दल बोलले जाते, आपण आला समोरच्या बद्दल बोलले जात आहे. तू स्वतः कष्ट करत जा. कोणी कोणास काय म्हणावे, ज्याने मारले त्याला विचारा. हे तर याच्यात तर बसतच नाही, पण हे आपण हे ना द्वितीय पुरुषवाचक, हे द्वितीय पुरुषवाचक या ठिकाणी सर्वनाम आहे. सुज्ञास अधिक सांगणे न लगे, या वाक्यातील न लगे हे क्रियापद कोणत्या प्रकारचं? औषध न लगे मजला. माहिती काही वाक्य मराठीमधलं एक गाजलेलं वाक्य आहे ते, उत्तर जमली पाहिजेत. न लगे संयुक्त क्रियापद, प्रयोजक, भावकर्तृक, अनियमित. नल, नल राजा, ते नल तो वेगळा आहे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय? अनियमित क्रियापद आहे. अलीकडे खापराच्या पोळ्या म्हणजे मांडे करणारे कमी लोक उरले आहेत. क्रियाविशेषण अव्यय ओळखा. रीतिवाचक, स्वरूपवाचक, कालवाचक, निषेध दर्शक. अलीकडे खापराच्या पोळ्या म्हणजे मांडे करणारे कमी लोक उरले आहेत. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अलीकडे, अलीकडे या तुम्ही पलीकडे, काहीतरी आहे ना असं ते, मी नाही म्हणत गाणं, माफिया असावी, आपण काही गायक वगैरे नाहीये, पण ते काहीतरी अलीकडे पलीकडे मस्त गाणे, ते ऐकायला भारी वाटतं मला. हे अलीकडे पलीकडे काय दाखवतंय हे? खाप अलीकडे, आता तुम्ही म्हणाल पैल तीराच्या अलीकडे, पैल तीराच्या पलीकडे, असं नाहीये. अलीकडे म्हणजे अलीकडच्या काळामध्ये, सध्या लेटेस्ट काळामध्ये, काल इथे ते स्थिती नाहीये. तो अलीकडे आला, हे आला वेगळं आहे, हे अलीकडे वेगळं आहे. अलीकडे हा शब्द स्थितीदर्शक आणि कालदर्शक दोन्हीमध्ये येतो. कळतंय ना सगळ्यांना? इथे मात्र तो कालदर्शक आहे, शुद्ध शब्द. नैऋत्य, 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 नैऋत्य कसा लिहायचा? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कसा लिहायचा? नैऋत्य असा लिहायचा, नैऋत्य, बघ, नैऋत्य असा लिहायचा. पुढे जातोय आपण. abhyas katta नावाचं हे ऍप्लिकेशन आहे, समाज कल्याण भरतीची बॅच आहे. समाज कल्याणचं इंग्रजी, मराठी, जी के, बुद्धिमत्ता पंचवीस पंचवीस प्रश्नांची या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण तयारी करता येणार आहे. टेस्ट सिरीज तुमच्या समोर आहे, ती सुद्धा तुम्हाला घेता येणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या बॅचेसला जॉईन करता येईल, टेस्ट पेपर मिळवता येतील.
पुढचा मुद्दा, खाली काही शब्द दिले आहेत, त्यांच्या पुढे त्या शब्दाचे विरुद्ध लिंगी शब्दाचे काही पर्याय दिलेले आहेत. एकच शब्द तुमच्या समोर आहे, विरुद्ध लिंगी ओळखा. खोंड, खोंडी, खोंडीन, गाय, कालवड. सोपा. प्रत्येकाने हे मराठीचं जर पुस्तक एकदा वाचलं असेल तरी या प्रश्नाचं उत्तर तुमचं पक्क आहे, बरोबर आहे. तो खोंड ती कोण, हे तर अजिबात ज्याने हे उत्तर दिलं खोंडीन त्याने पुस्तकच उघडलं नाही मराठीचं असं समजायचं, बरोबर आहे. किंवा खोंडी हे म्हणजे निव्वळ हे अज्ञानी, आणि तुमच्यात एक नंबर उत्तर कोणी देईल असं मला नाही वाटत, तरी आलंय खोंड, तो खोंड ती कालवड. मन पूर्ण करा. पै दक्षिणा, हा या म्हणी जमल्या पाहिजे. लक्ष प्रदक्षिणा, गावाला वळसा, पाने तीनच, तथा प्रजा. आता या प्रत्येकाचा आधीच मला सांगा, इथे तथा प्रजेच्या आधी काय येईल, इथे गावाला वळसाच्या आधी काय येईल, इथे पाने तीनच्या आधी काय येईल. जमलं ना, हे तिघांचं तुमच्या डोक्यात फिरलं ओके मध्ये चालू आहे मग. चलो, नाही आपलं बुक नाहीये, आपण नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करतो ऍप व्हॉट्सअपला. पय दक्षिणा, लक्ष प्रदक्षिणा, काकेत कळसा, गावाला वळसा, यथा राजा तथा प्रजा, पळसाला पाने तीनच. नावापूर्वी येणारा विशेषण त्याला आम्ही काय म्हणतोय? क्रिया विशेषण, अधिविशेषण, विधी विशेषण, पूर्व विशेषण. नावापूर्वी, नामापूर्वी येणार. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. नावाच्या पूर्वी जे येत आहे त्याला आम्ही अधिविशेषण असं म्हणतो आहे. पितांबर हे कोणत्या समासाचं उदाहरण आहे? कर्मधारय, वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व, बहुव्रीही. पितांबर. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पितांबर आहे, पीत आहे अंबर असा तो. अंबर म्हणजे काय, पीत म्हणजे काय? पीत म्हणजे पिवळे, अंबर म्हणजे वस्त्र. पिवळे वस्त्र नेसले आहे ज्याने असा तो, तो तिसराच आहे, तो तिसराच म्हणजे तो बहुव्रीही आहे. चुकवू नका. कर्मधारय नाही, वैकल्पिक नाही, समाहार नाही. गावकऱ्यांनी गाडगे बाबा स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतला या वाक्यातील काळ ओळखा. भाग घेतला, साधा वर्तमान, पूर्ण भविष्य, साधा भूतकाळ, रीती भूतकाळ. उत्तर द्यायचं आहे. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भाग घेतला, भाग घेतला, भाग घेतला साधा भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे, घेतला एकेरी क्रियापद आहे, सिंगल क्रियापद आहे, चुकवू नका.
पुढे शिपायाने चोर पकडला, प्रयोग ओळखा. बघा कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला नाहीये. ज्याला प्रत्यय असेल ना तो प्रयोग होत नाही, म्हणजे त्या नावाने प्रयोग होत नाही. बावीस नंबरचा प्रश्न काय म्हणतोय मी, म्हणजे कर्त्याला प्रयोग असेल ना कर्तरी होणारच नाही. भावेमध्ये दोघाला प्रयोग हे पाहिजे, प्रत्यय पाहिजे. कर्माला प्रत्यय नाहीये म्हणून हा कर्मणी प्रयोग या ठिकाणी लक्षात ठेवावा लागेल. खालील वाक्प्रचार दिला आहे, त्याचा अर्थ दर्शवणारा योग्य पर्याय निवडा. अत्तराचे दिवे लावणे, बेसुमार उधळपट्टी करणे, खूप आनंद होणे, अतिशय सुबत्ता प्राप्त होणे, नेत्रदीपक यश मिळवणे, अत्तराचे दिवे लावणे म्हणजे काय? तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अत्तराचे दिवे लावायचे म्हणजे बेसुमार उधळपट्टी करायची. ते दिवे तुम्ही त्या याच्यात बघितले असेल ना, कोणाचं अंबानी दादांच्या पोराचं लग्न होतं तेव्हा त्याला अत्तराचे दिवे लावणे असं म्हणतात. मग तो सुगंध कसा येईल जरा फक्त विचारच करून बघा. आपल्याला अगरबत्तीचा सुगंध लवकर भेटाना, यांना अत्तराचा भेटणार म्हणजे काय? द्रविडी प्राणायाम तुम्हाला विचारलंय. साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न, विशिष्ट तऱ्हेचा व्यायाम करणे, एखादे दिवशी व्यायाम न करणे, केवळ देखावा करणे. काय म्हणतोय मी? द्रविडी प्राणायाम. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. साध्या सरळ बाबीसाठी गुंतागुंतीचे प्रयत्न करणे म्हणजे द्रविडी प्राणायाम. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं तुमच्यासाठी या ठिकाणी. खाली काही शब्द दिले असून त्यापुढे त्या शब्दांच्या विरुद्ध अर्थाचे शब्द आहेत, योग्य पर्याय निवडा. पुरोगामी. पुरोगामी म्हणजे पुढारलेला, पुढच्या दिशेने जाणारा. पंचवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. मग याचा विरुद्धार्थी काय येईल? बुद्धिवादी, प्रतिगामी, अधोगामी, दैववादी. पुरोगामीचा विरुद्धार्थी येईल प्रतिगामी. काय प्रतिगामी? थोडासा मागास वृत्ती असलेला, निगेटिव्ह माइंडसेट असलेला असं आपण त्याला म्हणूया. चला, समाज कल्याण भरतीची बॅच तुमच्या समोर आहे. जे अंगणवाडीची टेस्ट सिरीज आहे, अंगणवाडी मुख्य सेविकेची सुद्धा बॅच या ठिकाणी आहे. टी I T ची बॅच आहे, कंबाईन प्री ची सुद्धा बॅच आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करा. आपल्या मित्रमैत्रिणींना विचारा ज्यांनी क्लास जॉईन केले आहेत त्यांना विचारलं म्हणजे तुमची खात्री पडेल की यस, याच्यातून काहीतरी व्हॅल्यू ऍडिशन होत आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ऑफर चालू आहे, ऑफरमध्ये प्रवेश घ्या. धन्यवाद.